राम राम. आज अ, दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस, गाव जोगेश्वरी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. वैभव वालुकर यांच्या आपण शेतामध्ये आहोत. यांचा संपूर्ण पाच एकरचा हा हळदीचा प्लॉट आहे. यांनी भूमी चार्जर टेक्नॉलॉजीचे भूमी अमृत हे खत आहे ते अडीच एकर प्लॉटला वापरलेले आहे आणि अडीच एकर प्लॉटला त्यांनी शेणखत वापरलेलं आहे. तर ज्या क्षेत्रामध्ये त्यांनी शेणखत वापरलेलं आहे त्यामध्ये त्यांना काय अनुभव आला आहे हे प प्रथम जाणून घेऊ. तुम्ही हे अडीच एकरला जे शेणखत टाकलेले आहे त्याच्यामध्ये काय चेंजेस आहेत?
हे शेणखत जे टाकलं आपण अडीच एकरात, त्याच्यात ते जे भूमी अमृत टाकेले तिकडं गांडूळ तयार नाही झाले. आणि
म्हणजे शेणखत जिथं टाकलेलं आहे तिथं
तिकडं तिकडं नाही तर गांडूळ जे तयार झाले ते भूमी अमृत जिकडून टाकेले अर्ध्या एकर अर्ध्या क्षेत्रावर आपल्या, तर ते अर्ध्या क्षेत्रावर अं, गांडूळ तयार झाले. आणि जे शेणखताचं क्षेत्र आहे त्याच्यावर आहे पण कुठं मुठं आहे दिसण्यासारखं. आणि तिकडे एक दीड फूट दोन फूट जर जागा उकरली तर त्याच्यात जवळजवळ दहा बारा गांडूळ ताबडतोब लगे हाती लागतात, लगे ताबडतोब उकरलं उकरलं समजा.
म्हणजे दोन फुटात तिथं दहा गांडूळ आहेत आणि इथं दोन फुटामध्ये केवळ
अं, दोन एक एक किंवा दोन दोन गोन दोन आढळले आढळले आढळले.
एक किंवा दोन दोन गांडूळ आढळले. म्हणजे विशेष म्हणजे शेणखतात गांडुळाची संख्या वाढायला पाहिजे होती, ती न वाढता भूमी अमृत हे जे जैविक कंपोस्ट आहे त्यामध्ये वाढून आलेली आपल्याला दिसत आहे, बरोबर आहे?
हम्म, हम्म, हम्म. हो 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 बरोबर.
आणि जिथं शेणखत वापरलेले तिथल्या जमिनीची संरचना सांगा.
अं, शेणखत वापर वापरेल जमिनीत आपण जे बेड उकरला तर ह्यो थोडा हार्ड गेला उकरायला, उकडायला उकरायला हार्ड गेला.
हां
आणि जो आपला भूमी अमृतचा आहे तो आपल्याला सोपा गेला उकरायला.
हां, एकदा दाखवा तुम्ही कसा हाड चाललाय जिथं शेणखत वापरले तिथं.
हार्ड हे जे हे थोडं थोडं हार्ड चाललं पहा इकडं, हे थोडं हार्ड चाललं.
हाड सुरू झाला आता, हाड चालले.
अ हा
आता आपण काय करू, हा जिथं भूमी अमृत वापरले त्या प्लॉटमध्ये जाऊ. हा संपूर्ण पाच एकरचा प्लॉट आहे. यामध्ये अडीच एकरला यांनी शेणखत वापरलेले आणि अडीच एकरला भूमी अमृत भूमी अमृत हे कंपोस्ट खत वापरलेले. ही सदरील जी हळद आहे ही हळद लेट लावलेली असल्यामुळे आणि हिला पाणी उशिरा भेटल्यामुळे हिची उगवण क्षमता नेमकीच चालू आहे आणि ती जी हळद आहे ती अगोदर लावलेली, जवळपास दहा दिवसाचा फरक आहे. हे बघा भूमी अमृतची बेड उकरा, हे बघा कुठं चोकअप वाटत आहे का तुम्हाला?
बस सोपं, काहीच नाही, काहीच नाही. सब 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 उकरलं चाललं, काही टेन्शन नाही.
एकदम मोकळी माती आहे. येणारा नवीन शूट पण हळदीचा हिरवागार आहे. हा बघा, जे की पोपटी येतो, हळद पूर्ण हिरवीगार आहे.
ही कंद मोल्डा हो इथे एक.
हा मोडला असं जात ते, जास्त उकरू नका, कंद मोडामोडी होती.
हे हे इथं कंद आहे, तर प्रत्येक ठिकाणी कंद आहे, काय विषय नाही.
कंद पण आहेत. चालेल.
ही थोडी हार्ड चालली, हे सोपी चालली तिकडल्यापेक्षा,
भूमी अमृतची तुमची ही जी सोपी जात आहे.
ही जी सोपी चालली.
शेतकऱ्याला काय मेसेज देणार तुम्ही याच्यातून?
मी सांगणार की बाबा आपला अनुभव त्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना कळायच लागला समजा, की दाखवलंच ना आपण की शेणखताचं काय आणि गांडूळ खताचा काय विषय. आपल्या तुमचं कोणतं आपलं भूमी अमृत,
नाही, हे भूमी अमृत हे जे खत आहे ते बेनिफिशियल आहे का शेणखत बेनिफिशियल आहे?
हां नाही, शेणखतापेक्षा भूमी अमृत फायद्याचं आहे.
फायद्याचं.
हो, शंभर टक्के फायद्याचं, काही विषय नाही.
ठीक, धन्यवाद.